भव्य अशी ही जत्रा भरलेली आहे, तरी आपण इथल्या पुजाऱ्यांशी जाणून घेऊ आजचं वातावरण कसं काय.
ओम गुरुदेव दत्त. विश्व चैतन्य परमपूज्य सरजू अण्णा महाराज यांच्या आधिपत्याखाली तीन दिवसीय कार्यक्रम पार पार पडत आहे. प्रथम दोन तारीख प्रथम दिवस, त्या दिवशी यज्ञ शिवदत्तराम यज्ञ कुंडावरती होम हवनाचा कार्यक्रम झाला. तो व्यवस्थितरित्या टेंबे स्वामी यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. दुसरा दिवस तीन चार तीन बारा दोन हजार पंचवीस या दिवशी दत्त जन्म सात वाजून तीन मिनिटांनी या ठिकाणी दत्त जन्माचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. चार चार बारा दोन हजार पंचवीस या दिवशी दत्त जयंती सोहळा. या दिवशी सकाळी साडेआठ वाजता आरती होऊन पालखी ग्राम प्रदक्षिणेला गेली. चंद्रभागा कुंडावरती स्नान करून पालखी ग्राम प्रदक्षिणाने मंदिरामध्ये आली आणि यानंतरचा कार्यक्रम पुढे व्यवस्थित चालू आहे. ओम गुरुदेव दत्त.
उत्साह कसा असतो? उत्साह?
उत्सव एकदम उत्तम होता. रात्री साडे बारा वाजल्यापासून आतापर्यंत गर्दी खूप आहे. काल दिवसभर खूप गर्दी होती.
गर्दी, एवढी गर्दी आहे, त्याचं काय तुम्ही नियोजन काय लावलेलं आहे?
आमच्या मंदिरातर्फे प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित टीम, पोलीस डिपार्टमेंट आमचं व्यवस्थित काम करत आहे. आमच्या डिपार्टमेंटमध्ये दोनशे लोक मंदिराचे आहेत. ती व्यवस्थित सगळीकडे पार्किंग मध्ये इकडे काम करतात. मंडप व्यवस्था मंदिरातर्फे चोख करण्यात आलेली आहे. स्पीकर व्यवस्था आहे, लाईट व्यवस्था आहे, दवाखाना आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची बोट कमिटी करून त्याची लोक नेमलेली आहेत. त्या त्या पद्धतीने सगळे लोक काम करत आहेत.
धन्यवाद.